मालेगाव शहरातील मालेगाव कापड असोसिएशनच्या वतीने कळवण तालुक्यातील अनेक दुर्गम भागातील विद्यार्थी व नागरिकांना विविध प्रकारच्या वस्तूंचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे कौतुक होत आहे. मालेगावातील कापड असोसिएशनतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यात एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत कळवण तालुक्यातील दुर्गम भागातील दरी, वडाळा, कणाशी, कन्या आश्रम, पिपडेपाडा, अर्जुन सागर डॅम परिसर, जयदरपाडा आदी भागातील आश्रयशाळा, आदिवासी सेवा समिती, आदिवासी वनवासी गरजू यासह परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गरजवंत गरीब महिला पुरुष आदी सुमारे प पाचशेहून अधिक व्यक्तींना साडी, शर्ट, पॅन्ट, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, खाऊचे पॅकेटे, दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तूंचे मोफत वाटप असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य व स्थानिक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष संजय फतनानी यांनी सांगितले की समाजाचे आपणही काही देणे लागतो. सामाजिक बांधिलकी जपून या गरजवंत गरीब व्यक्तींना मदत करतो, आपली ही जबाबदारी असल्याचे सांगत असोसिए असोसिएशनच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी सर्व वस्तू वाटप झाल्यावर असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर आदिवासी गाण्यांवर सर्व आदिवासी बांधव व वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांबरोबर नृत्याचा आनंद घेतला व तत्पश्चात तिथल्या सर्व जनजाती आदिवासी बांधवांनी पूर्ण असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसाठी रानभाज्या बनवून वनभोजनाचा आनंद दिला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट टीम, नाशिक.
आदिवासी आमू पोयरा, प्रकृती पूजणारा आदिवासी आमू पोयरा, जय जोहरवाळा आदिवासी आमू पोयरा, प्रकृती पूजणारा आदिवासी आमू पोयरा. कोशिश करील आम्ही कोयते नदी डरता, पुष्पराज देवा आम्ही कधी नदी झोकता. एक चाले एक चाले. एक चाले.